दक्षिण भारतात प्रसिद्ध असलेले तसेच मराठवाड्यातील जनतेचे आराध्य दैवत श्री म्हाळसाकांत तथा खंडोबा यात्रा नांदेड जिल्हा परिषद व लोहा पंचायत समितीच्या वतीने चार जानेवारी ते आठ जानेवारी दोन हजार एकोणीस दरम्यान संपन्न होणार आहे. या कालावधीत जिल्हा प्रशासनाच्या वतीने भव्य कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन, विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हा परिषद अध्यक्षा शांताबाई पवार जवळगावकर यांनी दिली आहे. त्या एक जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी जिल्हा परिषद अध्यक्ष यांनी निजी कक्षात झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक काकडे, उपाध्यक्ष तथा अर्थ व बांधकाम सभापती समाधान जाधव, शिक्षक व आरोग्य सभापती माधवराव मिसाळे, कृषी व पशुसंवर्धन सभापती दत्तात्रय रेड्डी, समाजकल्याण सभापती शिलाताई निकाते, जिल्हा परिषद सदस्य साहेबराव धनगे, प्रकाश भोसीकर, अतिरिक्त कार्यकारी अधिकारी शरद कुलकर्णी यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. माळेगाव यात्रेतील विविध कार्यक्रम. चार जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी शासकीय पूजा, देवस्वारी, पालखी पूजा, ग्रामीण महिला व बालकांसाठी स्पर्धा, भव्य कृषी प्रदर्शन, विविध स्पर्धा, कृषीनिष्ठ शेतकरी यांच्या सपत्नीक सत्कार व विविध स्टॉलचे उद्घाटन. दिनांक पाच जानेवारी रोजी पशु, अश्व, श्वान, कुक्कुट प्रदर्शन. दिनांक सहा जानेवारी रोजी कुस्त्यांची प्रचंड दंगल. दिनांक सात जानेवारी रोजी लावणी महोत्सव तर दिनांक आठ जानेवारी रोजी पारंपरिक लोककला महोत्सव व विविध स्पर्धांचे व बक्षीस वितरणाचे विविध स्पर्धांचे व बक्षीस वितरणाने माळेगाव यात्रेची सांगता होणार आहे. माळेगावात मोठ्या प्रमाणात केली जाणारी स्वच्छतेची जनजागृती, नागरिकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्यासाठी दरवर्षी माळेगाव यात्रेत जिल्हा परिषदेचे स्वच्छ भारत मिशन कक्षाच्या वतीने भव्य स्वच्छता प्रदर्शन लावण्यात येते. यावर्षी हात धुण्याचे महत्त्व सांगणारे दोन हँड वॉशिंग वाहन ठेवण्यात येणार आहेत. या वाहनासोबत साबणाचे हात धुण्याची सुविधा निर्माण करून देण्यात आली आहे. तसेच स्वच्छता विषयावर चित्रपट दाखवण्यात एल ई डी व्हॅनची मालेगाव यात्रेत तात्पुरत्या स्वरूपात उभारण्यात येणार. नांदेड व लातूर बसस्थानकाजवळ पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाच्या माहितीच्या किऑस्क लावण्यात येणार, तर स्वच्छता स्टॉलमध्ये स्वच्छता विविध बॅनर व सॅनिटरी पार्क उभारण्यात येणार आहेत.
सर्व दक्षिण भारतात सर्वात प्रसिद्ध यात्रा आहे आणि यावर्षीसुद्धा चांगल्या पद्धतीचं यात्रेचं नियोजन झालेलं आहे. सर्व पदाधिकाऱ्यांनी यात्रेच्या परिसराचं दोनदा पाहणी केलेली आहे आणि सर्व सो सोयीसुविधा उपलब्ध झालेल्याच आहेत. काही त्रुटी असेल तर एक त्या दोन दिवसामध्ये ते सर्व त्रुटीवर सुद्धा कारवाई होत आहे. पाणी पुरवठा असेल, स्वच्छता असेल, हे सर्व कामावर व्यवस्थित सर्वांचे लक्ष ठेवलेलं आहे आणि यात्रे या यात्रेच्या सर्व परिसरातील जनतेनं लाभ घ्यावा अशी जिल्हा परिषदच्या वतीनं आम्ही आवाहन करतो.
नेमकं काय काय कार्यक्रम आहे?
तर जिल्हा परिषदेच्या वतीने काय नियोजन करण्यात आले?
जिल्हा परिषदच्या वतीनं लोककला महोत्सव असेल, स्थानिक पारंपरिक लोककला महोत्सव असेल, पशुप्रदर्शन असेल, शिक्षण स समितीने सुद्धा त्यांचा कार्यक्रम ठेवलेला आहे विद्यार्थ्यांच्या याच्यासाठी. त्याचबरोबर आरोग्यविषयी जनजागृतीचे सुद्धा विषय आहेत. समाज कल्याण विभागातर्फे सुद्धा समाज कल्याणच्या अनेक योजना त्यामध्ये लोकाभिमुख जाण्यासाठी केलेल्या आहेत. त्याचबरोबर बाकी इतरही सर्व जे काही जिल्हा परिषदचे जेवढे विभाग आहेत त्यांनी त्यांच्या त्यांच्या परीनं सर्व जनतेपर्यंत माहिती आणि प्रसार करण्याच्या माध्यमातून त्यांचे भिंतीपत्रक असतील किंवा माहितीपत्रक असतील, हे सर्व त्या जागी त्यांचे वेगवेगळे स्टॉल लावून केलेलं आहे. महिला सा महिला बालकल्याण समितीचं सुद्धा त्यांचं वेगळं महिला बचत गटाचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर पशुप्रदर्शन आहे, कृषी प्रदर्शन आहे आणि सर्व सभापती आणि अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सभापती अधिकाऱ्यांनी बारीक लक्ष ठेवून सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशासन झटत आहे, अधिकारी पदाधिकारी झटत आहेत आणि सर्वांनी याचा शांततेनं आणि चांगल्या पद्धतीनं लाभ घ्यावा.
सर, अश्वपालक संघटनेची एक मागणी होती की घोड्यांची स्पर्धा तिथं सुरू करण्यात यावी.
घोड्याची स्पर्धा वास्तविक त्या दिवशी आम्ही मी गेलो होतो, आम्ही आणि ॲडिशनल सी ओ, परंतु अशा पद्धतीच्या स्पर्धा घेण्यासाठी महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासन आणि सुप्रीम कोर्टानं हे केलेलं असल्यामुळं शर्यती तर घेता येणार नाहीत. परंतु त्यांनी जे सूचना केलेली होती की अश्व जेव्हा गाडीतून उतरतात तेव्हा त्यांना दुखापत होते किंवा त्यांच्या नुकसान होतो, ती सर्व ज्या काही त्यांनी सांगितलं सूचनाच केल्या त्या सूचनेच्या अनुषंगानं जिल्हा परिषदचा बांधकाम विभाग त्यांना ते जे काय रॅम्प आहे ते रॅम्प आणि त्यांचा त्यांना घोडे उतरवण्यासाठी जी जागा आहे ती जागासुद्धा चांगल्या पद्धतीनं तयार करून दिलेली आहे.
बरं, समाधान भाऊ, मुख्यमंत्र्यांना माळेगावच्या यात्रेसाठी यंदा किती रुपयाचा निधी दिला आणि त्यातून काय कामं सुरू आहेत?
मा माळेगाव यात्रेसाठी मुख्य माननीय मुख्यमंत्री महोदयाने सात कोटी रुपये दिलेले आहेत, परंतु ती सर्व कामे ही बी अँड सीच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभाग त्या कामावर ल एजन्सी आहे आणि त्यांच्या माध्यमातून ते सध्या आम्ही त्या दिवशी गेलो असता पाहणी केली तर तिथं त्यांच्या फक्त लेवलिंग चालू होती, परंतु बाकी अनेक जे काही तिथं सोयीसुविधा उपलब्ध करण्याच्या दृष्टीनं आहेत ते सर्व त्यांचे सामाजिक बांधकाम विभाग काम करत असल्यामुळं आपण तिकडं पाहिलं तर योग्य राहील.
मग मुख्यमंत्र्याला यात्रेचं नियोजन निमंत्रण कोण दिले आपल्याकडून?
प्रशासनाच्या वतीनं पवार वेटरनरीचे जे डी एच ओ आहेत पवार साहेब, त्यांनी त्यांना निमंत्रण दिलेलं आहे.
म्हणजे कितपत योग्य आहे?
नाही, आता त्याच्यामध्ये कसं आहे की पक्षीय हे सुद्धा येऊ शकतो आणि माननीय आमदार प्रताप पाटील साहेब त्या विभागाचे आमदार आहेत, त्यांनी स्वतःसुद्धा निमंत्रण दिलेलं आहे आणि प्रशासनाच्या वतीनं अधिकारीच निमंत्रण द्यायला जातो, त्याच्यामुळं
तो निधी जिल्हा परिषदेला थेट दिला नाही म्हणून काही नाराजी आहे का?
असं काही नाही, तो त्यांचा अधिकार आहे, त्यांना त्यांचा पैसा कोणत्या एजन्सीच्या मा माध्यमातून खर्चायचा तो शासनाचा अधिकार आहे.
ते सार्वजनिक शौचालयसुद्धा उपलब्ध करून देण्याच्या बाबत आम्ही दोन हजार सतरामध्ये जी यात्रा झाली होती त्याच्यामध्ये नगरपालिकेचे जे स्व फिरत्या शौचालय आहेत ते उपलब्ध करून दिले होते. आणि राहिलं मोठ्या प्रमाणामध्ये यात्रा असते आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहत असताना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा यात्रा भरते तर थोडा बहुत यात्रेच्या नियोजनामध्ये कमी जास्त होत होतोच. कोणती यात्रा म्हणलं तर यात्रेमध्ये सर्व प्रकारचे सर्व विचाराचे लोक येतात, हौशे नवशे गवशे, त्याच्यामुळं त्याच्यावर थोडं तरी यात्राचं नावच तसं आहे. आणि दुसरी गोष्ट पाणी पुरवठ्याचा विषय आहे, तर पाणी पुरवठ्याचा प्रश्न एक दोन दिवसात निकाली लागेल.
नाही नाही, तुम्ही म्हणता यात्रा यात्रेमध्ये असं होतच असतं, तर नियोजनासाठी आपल्याकडे भरपूर वेळ असतो ना, पूर्ण वर्षभराचा का?
नाही नाही आपल्याकडं नियोजन कितीही केलं तरी एक आहे की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तिथं गर्दी होते आणि त्या गर्दीमध्ये कितीही तुम्ही चांगलं नियोजन केलं तरी ते विस्कळीतच होणार. आणि त्याच्यामध्ये जसं जसं आपण दरवर्षी जे सुधारणा करत आहोत, आता बऱ्याच प्रकार प्रमाणात सुधारणा झालेली आहे. आधी एवढीसुद्धा नव्हती, आता मागच्या वर्षीपासून दोन वर्षापासून चांगल्या पद्धतीने सुधारणा होतच आहे.
म्हणजे याही वर्षी विस्कळीत होणारच.
हां, नाही असं काही आपण अपेक्षा करू नाही, पण मे बी कारण थंडीचे थंडी आहे, बाकी सगळं आहेच ना, त्याच्यामुळं.
चालेल.